लाडक्या बहिणींनो, eKYC करून तुमचा काही फायदा नाही. भरपूर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता पूर्णपणे बंद होणार आहे. यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणी आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत अशा महिलांना हप्ता बंद होणार आहे. याचबरोबर ज्या महिला आयकरदाता आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स भरणारे आहेत, अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबात चार चाकी वाहने आहेत अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना प्रति महिन्यासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून 1500 रुपयापेक्षा जास्त रक्कम मिळत आहे अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त अविवाहित आहेत, लाभ घेत आहेत, विवाहित किंवा अविवाहित, अशा लाडक्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. याचबरोबर ज्यांचे उत्पन्न वर्षाकाठी 2,50,000 पेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी बनावट कागदपत्रे लावून जन्मतारीख कमी करून किंवा जन्मतारीख जास्त वाढवून आधार कार्डावरती लाभार्थी अर्ज भरलेले आहेत, यामध्ये आतापर्यंत त्यांना हप्ते मिळालेले आहेत. केवायसीच्या नंतर अशा महिलांना हप्ता पूर्णपणे बंद होणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. आत्ताच तुम्हाला समजून आला असेल की eKYCचा आपला फायदा झाला की फायदा झाला नाही. ज्यांना फायदा झाला त्यांनी नक्की या ठिकाणी कळून आलेला असेल. ज्यांना फायदा होणार नाही त्यांचा eKYC करून सुद्धा काही अर्थ नाही. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.